बीडमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. कथित ऑडिओ प्रकरणी कुंडलिक खांडेंची पक्षातून हकालपट्टी, दुसऱ्या प्रकरणात कोर्टाकडून 3 दिवसाची पोलीस कोठडी. शिवसेना eknathshinde गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची कथित ऑडिओ क्लिप गेल्या काही दिवसांपासून व्हायरल होत होती आणि या व्हायरल ऑडिओ क्लिप प्रकरणात त्यांच्यावर पक्षाकडून काही कारवाई करण्यात आलेली आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत कुंडलिक खांडे यांची हकालपट्टी करत असल्याची घोषणा शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. कुंडलिक खांडे यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर त्याचे पडसाद संपूर्ण बीड जिल्ह्यात उमटल्याचे पाहायला मिळाले. मागच्या 2 दिवसांपासून व्हायरल होत असलेल्या कथित ऑडिओ प्रकरणामुळे चर्चेत आलेले बीडचे शिवसेना eknathshinde गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना पोलिसांनी अटक केल्यानंतर पक्षाकडून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi.